Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
अकोल्याच्या विश्रामगृहावर जसेही राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari या ठिकाणी आले, तसेच मनसेचे जे कार्यकर्ते होते ते आक्रमक होऊन त्यांच्या गाडीमागे धावले, पण amol mitkari आतमध्ये गेले असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी संपूर्ण त्यांच्या विरोधात नारेबाजी मनसेने केली आणि बाहेर येऊन जे आहे त्यांची जे गाडी आहे ती या ठिकाणी असलेल्या ज्या झाडाच्या कुंड्या आहेत, दगडं असतील ते मारून या ठिकाणी त्यांनी पूर्ण त्यांच्या संपूर्ण गाडीची तोडफोड केली. त्यांचे सुरक्षा रक्षक आणि त्यांचे समर्थक जे त्यांनी मनसे कार्यकर्त्यांना अडवलं, त्यामुळे पुढचा अनर्थ ठरला. पण अमोल मिटकरीवर या ठिकाणी सुरक्षा गार्ड असूनही त्यांच्यावर अशा प्रकारे हल्ला झाला आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि महत्त्वाचीच गोष्ट आहे की या ठिकाणी आता सध्याच्या घडीला पोलीस पोचलेली आहेत आणि पोलीस या ठिकाणी संपूर्ण तपास करतायत. पण काल राज ठाकरेवर amol mitkari यांनी जी जहरी टीका केली, सुपारीबाज म्हणून त्यांना संबोधलं, त्याचा रोष जो आहे मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काढलेला आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.